अनेक वेळा अनेक लोक ज्यांच्यावर आरोप ठेवले जातात आणि फौजदारी विषयांबद्दल मी बोलतोय, जे तुरुंगात जातात त्यांना वकील नेमण्याची त्यांची आर्थिक परिस्थिती नसते, पाठबळ नसतं. त्या अशा परिस्थितीमध्ये न्यायालयच त्यांना लीगल एड मधून एक वकील नेमून देत असतो, जो वकील अनुभवी असतो, जो त्या पॅनलमध्ये असतो आणि जो अशा लोकांची बाजू मांडत असतो. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती ज्याला वकील जो नेमू शकत नाही त्याला लीगल एडकडनं शासनाच्या खर्चावर तुम्हाला वकील मिळत असतो आणि तो वकील तुमची भूमिका देखील मांडत असतो.
पण ह्याच्यात मला तोच आणखीन एक उपप्रश्न आहे की हे कोणालाही लागू आहे का? म्हणजे हे केवळ आणि केवळ आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल आहेत त्यांना ही मदत मिळते, मग त्याच्यामध्ये जात, धर्म वगैरे या सगळ्या गोष्टी काही पाहिल्या जात नाही.
हो हो, फक्त क्रायटेरिया असा आहे की you cannot afford a lawyer, तुम्ही एखादा वकील नेमू शकत नाही.
हम्म. पण त्याचे पण काही प्रमाण आहे असं की म्हणजे जसं आपल्याकडे क्रीमी लेअरला आठ लाखाची जशी मर्यादा असते, काहीला पंधरा असते, तसं.
नाही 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 तसं काही नाही आहे. अनेक वेळा असं मी बघितलेलं आहे की पैशाने धनाढ्य आहेत परंतु त्यांना खर्चच करायचा नाही आणि ते म्हणतात की आम्हाला खर्चच करायचा नाही, आम्ही तुरुंगात राहू पण आम्हाला फुकटात वकील पाहिजे.
हम्म. हम्म.
अशा पद्धतीने देखील असे आरोपी अर्ज करतात. मग एखाद्या आरोपीने अशी विनंती केली की न्यायालय हे बघत नाही की त्याची आर्थिक परिस्थिती आहे का नाही, त्याचा जर अर्ज अर्ज तसा आला तर न्यायालय त्याला राईट टू रिप्रेझेंटेशन त्याला असल्या कारणाने लीगल एड मधला एक वकील देत असतो.
हम्म. ओके.